मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब आता हॉस्पिटलमध्ये असतात. आता पिंकी तेथे आलेली असते. पिंकी म्हणते की तुम्ही मला इथे का बोलवलं? त्यावरती बापूसाहेब मोठ्या मोठ्याने हसू लागतात आणि म्हणतात की शेवटी आलीस तू इथे. स्वतःला मारून युवराजला अडकवण्याचा प्लॅन कुणाचा? जामवंत जांभळे यांचा. आणि तुम्हाला इथे बोलवण्याचा प्लॅन कुणाचा? माझा. त्यावरती पिंकी आता बापूसाहेबांना रागातच म्हणते, तुम्ही मला इथे का बोलवलं? डायरेक्ट धनींना का नाही सोडवलं? बापूसाहेब आता खूप जोराजोरात हसू लागतात आणि म्हणतात, राजकारण तुमच्या रक्तात नाही आहे, नाहीतर तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारलाच नसता. आमच्यावरचे जेवढे आरोप आहेत ना तेवढे तुम्ही आता लगेच मागे घ्या, जे युवराजला लगेच मी बाहेर काढतो. त्यावरती आता पिंकीला धक्काच बसतो. आता बापूसाहेबांनी दिलेली ही ऑफर स्वीकारावी की नाही हा पिंकीच्या मनात प्रश्न उभा राहतो. पिंकी म्हणते, मग जे जेचं काय? त्यावरती बापूसाहेब म्हणतात, जे जेला आम्हीच किडनॅप करून ठेवले. पुढे आता बापूसाहेब सांगू लागतात, स्वतःच्या गुन्ह्याच्या खुण्यामध्ये आता जे जेने युवराजला अडकवलं खरं, मग नंतर तो वेषांतर करून मला भेटायला आला, त्यानंतर आम्ही त्याला चांगल्या प्रकारे किडनॅप केलं आहे. आता पिंकीला धक्काच बसतो, काय करावं तिला सुचत नाही. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, गजराज धोंडे पाटलाची निर्दोष मुक्तता तुम्ही करणार आहात का, की जे जेला मारून टाकू आणि युवराजला कायमचा आतमध्येच बसवू जेलमध्ये खळी फोडायला? पिंकी या गोष्टीचा खूप विचार करत असते. ते बापूसाहेब म्हणतात, जर तुम्ही आमच्या राजकीय कारकिर्दीला फुलस्टॉप लावणार असाल, आम्ही तुमच्या सुखी संसाराला फुलस्टॉप लावणारच. आता पिंकी रागातच म्हणते, बापूसाहेब तुमचं बोलून झालं असेल तर मी जाऊ का? परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मागे तुम्ही जो प्लॅन केला होता म्हणजे माझ्या धनींना मारण्याचा, त्याचं काय झालं त्याचं तर तुम्हाला माहीत असेल. अहो पुन्हा तेच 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 का विषय उघडताय तुम्ही? पुढे आता पिंकी बापूसाहेबांना चांगलाच धडा शिकवत म्हणते, माझ्या धनींना मारण्याचा प्लॅन केलात, परंतु या हॉस्पिटलमध्ये येऊन पडलात. ही मोठी स्वप्न पाहण्याची, आमदार होण्याची, त्याचबरोबर मंत्री होण्याची स्वप्न या बेडपुरतीच मर्यादित राहिली. त्यावरती बापूसाहेब रागातच ए पोरी असं म्हणतात. पिंकी देखील त्याच स्वरात म्हणते, बस झालं आता, तुम्ही बोललात मी ऐकलं, आता मी बोलते आणि तुम्ही ऐकायचंय. पुढे आता पिंकी म्हणू लागते की मी तुम्हाला मागे सांगितलं होतं ही नाती जपा म्हणून, परंतु तुम्ही ती जपली नाही आणि स्वतःचं वाटोळं करून घेतलं. आता स्वतःच्या राजकारणापायी या स्वार्थापोटी आता इथे खितपत हॉस्पिटलमध्ये पडलात. अजूनही सुधारा, वेळ गेलेली नाही बापूसाहेब, असं पिंकी शांतपणे म्हणते. आता राहिला प्रश्न तुमच्या त्या प्रस्तावाचा, तर तुमच्या ह्या प्रस्तावाला मी लाथ मारते. आता मी माझ्या बळावर माझ्या धनींना सोडवेन, असं पिंकी म्हणते. तुमच्यामध्ये खूप हिंमत आहे ना, मैदानात येऊन लढा, मी त्या तुफानाबरोबर पण लढेन असं पिंकी म्हणते आणि तेथून चाललेली असते. पुढे बापूसाहेब म्हणतात, तू मोठ्या तोऱ्यातच चालली आहेस, परंतु नाक मुठीत धरून नाही माझ्या पायासमोर तुला यायला लावलं ना तर माझं नाव गजराज धोंडे पाटील नाही. मी तुला फक्त 24 तासांची मुदत देतोय, माझ्यासमोर गुडघे टेकून पदर पसरून माझी माफी माग. आता पिंकी यावर काहीच न बोलता हसतच तेथून जाते. तेव्हा गजराजला अजूनच राग येतो. तेव्हा तो रागातच म्हणतो, जा तू येशील पुन्हा परत तुझ्या नवऱ्याच्या जीवाची भीक मागत, इथे येऊन तू माझ्यासमोर नाक घासशील असं रागातच आता बापूसाहेब म्हणतात. तर आता दुसरीकडे छबी पिंकीची वाट पाहत बाहेरच उभी असते. तेव्हा ती तिला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु पिंकी काही कॉल रिसीव्ह करत नाही. तेवढ्यातच तेथे आता पिंकी येते. ती खूप नाराज असते. छबीला समोर पाहताच ती छबीजवळ येते. पिंकी छबीकडे जात लगेच तिला मिठी मारते. त्यावर ती छबी म्हणते, अगं मला माहीत होतं तू आउट हाऊसकडे जाणार, म्हणून मी इथेच बाहेर तुझी वाट पाहत उभी राहिले. पिंकी आता खूप रडू लागते. तिला बापूसाहेबांचं बोलणं आठवत असतं की तुझ्या नवऱ्याला सोडवायचं असेल तर माझ्यावर असणारे सर्व आरोप तू मागे घे. आता असं आठवल्यानंतर पिंकी अजूनच रडू लागते. वेळी छबी विचारते, काय झालं? पिंकी म्हणते, अहो काय करावं ना सुचतच नाहीये. पहा ना, आपण अशा परिस्थितीमध्ये अडकलो आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावर असं संकट येतं तेव्हा तेव्हा मी नेहमी तुमच्याबरोबर बोलते. तर दुसरीकडे धनंजय बापूसाहेबांकडे आलेला असतो. तो म्हणतो, अहो बापूसाहेब, खूप मोठा घोळ झालाय. ती पिंकी कॉन्फिडंटली म्हणतीये की जे जेने स्वतः मृत्यूचा कट रचला आहे. अहो ती एवढी 100% त्यावर शुअर आहे ना की विचारू नको. तो जे जे कुठे आहे असं धनंजय विचारतो. त्याला आता बोलायला काही सुचत नसतं. तेव्हा तुम्ही रिलॅक्स राहा जरा असं बापूसाहेब म्हणतात. त्यावेळी धनंजय विचारतो, तुम्ही असं का म्हणताय बापूसाहेब, इथे मला टेन्शन आलंय. तेव्हा बापूसाहेब आता धनंजयला पाणी प्यायला सांगतात आणि शांत करतात. पुढे आता बापूसाहेब विचारतात, झाला का तुमचा आत्मा थंड? तेव्हा तो म्हणतो की हो. तर आता धनंजय विचारू लागतो, हे प्रकरण नक्की काय आहे? बापूसाहेब म्हणतात, त्यानंतर जे जे इकडे आला होता. आता हे ऐकताच धनंजयला धक्का बसतो. तेव्हा बापूसाहेब आता म्हणतात की आपल्याकडे एक खूप मोठी सुवर्णसंधी आहे. त्या पिंकीलासुद्धा मी इकडे बोलवलं होतं. आता जे जेने फेकलेल्या या जाळ्यामध्ये युवराजला पूर्णपणे अडकवायचं. पुढे आता बापूसाहेब म्हणू लागतात की आता ह्या जे जेने जे काही जाळं पसरवलं आहे ना त्यात तरी आपण युवराजला अडकवलेलं आहे, परंतु युवराजला अडकवलेल्या जाळ्याचा फायदा आपण करून घ्यायचा. आपण आपली आता सुटका करून घ्यायची आणि जे जेचा बंदोबस्त करून घ्यायचा. तेव्हा जे जे कुठे आहे धनंजय विचारतो. तेव्हा जे जेला आपणच किडनॅप करून ठेवल्याचं बापूसाहेब म्हणतात. जे जेला असं वाटत नाही की तो किडनॅप झालाय, परंतु आपली माणसं त्याच्यावर नजर ठेवून आहेत.
मग त्याचाच आपण फायदा करून घ्यायचा. धनंजय विचारतो, यातून आपल्याला साध्य काय करायचं आहे? बापूसाहेब म्हणतात की आपल्याला याच संधीचा फायदा घेऊन स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. दुसरीकडे आता छबी म्हणते की काय गं पिंकी, तू यावर शुअर आहे ना? पिंकी म्हणते की हो. तेव्हा युवराज काल नक्की कुठे गेला होता असं ती विचारते. पिंकी म्हणते ते मावशींसाठी मालिशचं तेल आणायला गेले होते. त्यावरती कोणत्या मावशींसाठी? आता पिंकी खूप घाबरते, तिला काय बोलावं ना हे सुचत नाही. म्हणूनच छबी विचारते, अगं मी काय विचारते तुला, मानलेली मावशी वगैरे आहे का? मी तुझ्या लग्नात वगैरे नव्हती पाहिली. तेव्हा माझ्या आईची मानलेली बहीण म्हटल्यावर माझी मानलेली मावशीच ना, असं पिंकी म्हणते. आणि छबीला चांगलीच घोळात घेत सांगते की मी मावशींसाठी सांगितलं होतं यांना आयुर्वेदिक तेल आणायला, तेव्हा ते गेले होते. तेव्हा ठीक आहे असं आता छबी म्हणते. पुढे आता त्या दोघीही बोलत असतात. पिंकी म्हणते, बापरे, मावशींना औषधं द्यायची राहिली की, असं म्हणून ती आउट हाऊसकडे चाललेली असताना छबी म्हणते, थांब पिंकी, तुझी मावशी इथे आउट हाऊसमध्ये आहे का? पिंकी म्हणते, नाही, आता मी आउट हाऊसमध्ये राहते ना, तेथे औषधांची चिठ्ठी आहे, मग मावशीला फोन करून मी एक एक करून औषधं सांगते. तेव्हा ठीक आहे असं आता छबी म्हणते आणि घरात जाते. तर पिंकी लगेच आउट हाऊसकडे जाते. दुसरीकडे धनंजय पुन्हा बापूसाहेबांकडे येत विचारतो की नक्की पुढे काय करायचं आहे? अहो, जर जे जेला आपण असं सोडून दिलं तर तो मोकाट सुटेल आणि युवराजचं मग पुढे काय करायचं? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, एका हवालदाराला मॅनेज करायचं. आता युवराजच्या कोर्टाची जी सुनावणीची तारीख आहे ना, त्या तारखेच्या दिवशी नेमकं युवराजला तिकडे कोर्टामध्ये घेऊन जातील. मग एका हवालदाराला 50,000 रुपये द्यायचे आणि आपण मॅनेज करायचं, युवराजला पळून जाण्यासाठी तेथून मदत करायची. युवराज एकदा तेथून पळाला की आम्ही त्याचं शूट अँड साईटचं वॉरंट काढू. मग युवराजच्या जीवाला धोका आहे असं म्हटल्यावर सरपंच बाई लगेच आपल्याकडे येतील आणि सर्व आरोप हे मागे घेतील. मग नंतर आम्ही लगेच जेलमधून सुटू आणि दुसरीकडे युवराजचा एन्काउंटर होईल आणि इकडे जे जेसुद्धा आपल्या ताब्यात असेल. जे जेचा बंदोबस्त मीच करणार. म्हणजे एकाच वेळी आमच्या दोन्ही दुश्मनांचा खात्मा होईल, एका दगडात दोन पक्षी मरतील. धनंजयला आता हा प्लॅन पटतो. तो आता टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा वा बापूसाहेब, याला म्हणतात खरा वाघ. अहो, अशा बाकीच्या कितीही लांडग्या कोल्ह्यांनी उच्छाद मांडला, तू खरा वाघ जेव्हा मैदानात उतरेल ना, सर्वांना त्याची किंमत समजते. धनंजयला आता बापूसाहेबांचा हा प्लॅन खरंच खूप आवडलेला असतो. तो त्यांचं भरभरून कौतुक करत असतो, तर बापूसाहेब मात्र हसत असतात. दुसऱ्या दिवशी आता युवराजला कोर्टामध्ये सर्वजण घेऊन चाललेले असतात. हवालदार आणि पोलीस देखील तेथे उपस्थित असतात. धनंजयने जो हवालदार आता त्याच्या कामासाठी लावलेला असतो, तो हवालदार आता युवराजला मागे जीपमध्ये बसवतो आणि कोर्टाकडे घेऊन जाणार असतो. परंतु तेवढ्यातच दुसरे पोलीस त्याला आवाज देतात. तर आता युवराजच्या हाताला बेड्या घातल्या जातात.
तेव्हा आता त्याची नेमकी चावी आता तो नेमका हवालदार तेथेच ठेवतो. युवराज ती चावी पाहतो आणि तेथे स्वतःला सोडवून घेतो. आता युवराज स्वतःची सुटका घेऊन तेथून पळ काढतो. त्याच्या पाठीमागे हवालदार आणि पोलीस देखील पळतात. इकडे छबी आता केस लढण्यासाठी कोर्टामध्ये चाललेली असते. ती युवराजची केस लढणार असते. तेव्हा आता तिचं औक्षण सुशीला करते आणि म्हणते, यशस्वी भव. छबी आता सुशीलाचा आशीर्वाद घेते. तेवढ्यातच धनंजय धावत तेथे येतो आणि म्हणतो, छबी अगं याचा काही फायदा होणार नाही, कारण युवराज जेलमधून कोर्टामध्ये नेत असताना पळून गेला. हे ऐकताच आता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर पिंकी खूप घाबरते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता पिंकीला बरोबर गजराज हा ब्लॅकमेल करतो आणि म्हणतो, युवराज आता पळाला आहे, त्याचा एन्काउंटर आम्ही करू. त्याने व्हिडिओ कॉल केलेला असतो. त्यानंतर पिंकी आता बापूसाहेबांकडे येते आणि त्याची ती अट मान्य करते. त्यानंतर बापूसाहेबांची मिरवणूक निघते. तर आता सुरेखा बरोबर बापूसाहेबांचा तो आवाज ऐकते. तेव्हा तिच्या मनात आता सुडाची आग पेटते. बापूसाहेबांची ती भव्य मिरवणूक पाहून आता तिला धक्काच बसतो. ती त्या बेडवरून खाली पडते, तिच्या डोक्याला जखम होते. तर पिंकीच्या मनात आता बापूसाहेबांविषयीचा राग दिसून येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.